Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आहे आणि आज आहे भोगी. तर सगळ्यांना भोगीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. म्हणजेच मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असती. तर तुमच्याकडं काय म्हणता माहीत नाही, पण आमच्याकडं तर भोगीच म्हणता. तर माझी चालू आहे आता भाजीची तयारी, कारण भोगीची भाजी काही स्पेशल असती, सगळ्या भाज्या मिक्स केलेल्या असतात त्याच्यात आणि आम्ही तिला भोगीचीच भाजी म्हणतो आता. बाकी दुसरीकडं काय वेगवेगळं असेल तर कमेंट करून नक्की सांगा का तुमच्याकडं काय शब्द आहे त्या भाजीला. तर चला, भाजीसाठी काय काय करते मी तुम्हाला दाखवते, भाजीची रेसिपी पण शेअर करते. तर इथे डिंगऱ्या आणि वालाच्या शेंगा घेतले, तीळ घेतले, वांगे घेतलेत, परत गाजर, याच्यात हरभरे आणि शेंगदाणे टाकलेत शिजण्यासाठी आणि कोथिंबीर घेतली. तर एवढ्या सगळ्या भाज्या तर आम्ही याच्यात टाकत असतो आणि मी वाटाणे पण टाकणार आहे. तर लाल मिरचीचीच करणार आहे मी ही भाजी. तशी तर मी रेसिपी तुम्हाला पूर्ण दाखवते. मी मसाला बनवायला घेतला आहे. आत्ता जो मसाला बनवता तो फुटाणे, हवरी, तांदूळ, धने आणि बाजरी हे सगळं भाजून घेते आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तो मसाला मी त्या भाजीत टाकणार आहे, कारण मागच्या वर्षी मी तर इथं पहिल्यांदाच केली होती ती भाजी, मागच्या वर्षी मागच्या संक्रांतीला. तर मी माझ्या पद्धतीने मला जशी येईल तशी केली, पण ती भाजी इतकी छान झाली होती, सगळ्यांना लईच आवडली होती. मग म्हटलं ह्यावेळेस पण तशीच भाजी करू. तर चला भाजी. तर इकडे ना, एक मिनिट इकडे.
Good morning.
Good morning,
Good morning guys. Happy Makar Sankrant, happy Bhogi.
भोगीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर तेल टाकलं याच्यात, मी आता जिरे टाकून घेते आणि
भोगीचे भोग सुरू झाले.
भोगीचे भोग सुरू झाले. यांना सकाळी काम सांगितलं, त्यामुळे ते म्हणतात की भोगीचे भोग सुरू झाले. तर आधी मी तेलात सगळ्या भाज्या फ्राय करून घेते आणि थोड्याशा शिजवून घेते. पहिले तर ह्या डिंगऱ्या आणि वालाच्या शेंगा, नंतर गाजर आणि मग वांगे, थोडेसे वाटाणे पण टाकते. त्यावेळी हे शिजू देते. साईड बाय साईड माझा मसाला बनवण्याचं काम चालू आहे. तांदूळ भाजून घेते, डाळ्या, परत हे काय हवरी, धनं आणि बाजरी, हे सगळं टाकून हे सगळं छान भाजून घेते आणि मग त्याचं माझा मिक्सरमध्ये बारीक करून घेते आणि मग तो मसाला भाजीला टाकायचा आहे. आणि मी तो थोडासाच बनवणार होते आत्तापुरता, पण मग आत्या म्हणे मग बनवतीच आहे तर मग जास्तच बनव, कारण मग परत कोणत्या पण भाजीला लागतोच, काळ्या भाजीला, ग्रेव्हीची भाजी असली त्याला छान लागतो, त्याची टेस्ट पण छान येते. तर मग आत्या म्हणे की मग जास्तच बनव, मग आता जास्तच बनवून घेतलं.
आणि माझं तोंड इतकं आलेलं आहे ना, मला नीट बोलताच येत नाही. याच्यात मी लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि धना पावडर टाकून घेतली आहे. आणि जे हरभरे आणि शेंगदाणे होते उकडलेले ते पण टाकून आता छान परतून घेते आणि थोडा वेळ वाफेत ठेवते. तुम्हाला पण हळदी कुंकू लावायचं आहे का? हां,
<laughs>
नाही, आमच्या यांना पण लई सगळं करायचं.
तुम्ही जरा जास्तच छान दिसतंय असं नाही वाटत आहे का?
मग गोड दिसतंय.
लईच डायरेक्ट
डायरेक्ट
तोंडबाज
तुम्ही इकडं वाहू मग, नाही तर इकडून वाहू.
असं काढतो इथं.
नाही तर डबल काढा मग.
ए असा नाही ना, असा नाही ना.
पे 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 पे.
हो बाय. असेच भांडणं करत राहा.
<laughs>
नाटकी नाटकी. चला मी तुळशीला लावते.
झाला का? बस का? खुश का?
आज कसं हो, संक्रांत आहे ना आज उद्या, तर मग सगळ्या ज्या लेडीज आहे त्या एकमेकीला असं हळदी कुंकू लावत्या 2-3 दिवस.
तुळशीचा राहिला.
ओके.
ताई पण आल्या होत्या आम्हाला लावायला.
बरोबर.
ओके.
त्यांचा व्हिडिओ काढायला भांडणं व्हायले ना आपले. आमच्या यांना व्हिडिओ काढायला नाही न्यायचं.
अरे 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 अरे.
आमच्या यांना
<laughs>
जाओ व्हिडिओ काढायला जा ना.
बरं बरं बरं, thank you बरं का परवानगी दिल्याबद्दल.
हो जा. थंबनेलसाठी पाहिजे मला ना. आज मी केस धुतले ना, तर मी केस वाळवते आणि यांनी केस बऱ्यापैकी स्ट्रेट पण होते आणि चांगले वाळवल्या पण जाते. त्यांना पहा किती निरीक्षण करतोय की हे कुठं काय ठेवते. दादू, पुढच्या वेळेस काही सापडलं नाही तर सांग बरं का आम्हाला.
नाही वर ठेव, अजून किती ठेवती वर ठेवते.
आणि आम्ही बघतोय दीदींचे सुगडं. सुगडं म्हणजे हे जे उद्या संक्रांतीसाठी लागणारे जे सुगडं आहे ते, जे लग्नाच्या आधी संक्रांतीला हे तांब्याचे पाठवलेले असताना ते, तर दीदींचे एक आहे, 4 गायब आहे.
हातात घुसल पाहिजे. कोणा जर पाहिलं असेल व्हिडिओ मध्ये तर आम्हाला सांगा कुठं ठेवली.
संक्रांत होऊन जाईल तोपर्यंत.
हा
हा, पण सांगा पुढच्या याला काम येतील.
कुठं ठेवली आहे.
हा,
सुगड
हा,
ते मागच्या वर्षी आम्ही सापडवले, सापडलेच नाही.
सुगड्यांना बाद बुगडी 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 बुगडी.
ह्या वर्षी पण लय पाहिले पण काय सापडत नाही.
चला बुगडी चला.
तुमच्या लग्नापासूनच नाही.
औ
कुठली हसती?
लग्नाला नव्हते गेले,
यांची दोघांची तर काय
हा हा ना, लग्नाला आले होते काय काय मग ते वरड
लग्नाला नव्हते गेले.
बा बरं.
पाहावं लागेल.
वरडाल काय केलं होतं बस ना, ते बसमध्ये जाऊन पाहावं लागेल.
हा, बस मध्ये पाहाला.
आणि आमचं दादू इतका निरीक्षण करीत होता कुठं काही सापडतं का काय, मम्मीचे सुगडं सापडते का काय, पण नाही सापडले.
इकडं काय ठेवायचं ते ठेवायचं.
आमचे साहेब पा दीदी केव्हापासून याला झोका देते आणि हा झोपायचं नाव नाही. त्यांच्यासोबत गप्पा मारू राहिला, त्या गाणं म्हणते इथं है ना. हा खरं सांग, लाजू नको.
हा लय माझ्या वाटती. झोपन कोण? हा वा रे वा, लय मज्जा. अगं बाई कुटुली गोडी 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 गोडी. या कॅटरीना ते आता लय दिवसातून पाहू राहील, त्याच्यामुळे त्याला लय आनंद होतो या पाहिलं का. केव्हाच्या झोका देते याला, हा झोपतच नाही, हा त्यांच्यासोबत गप्पा मारू राहिला. तर मला बनवायचं आहे डांगर, माझी डांगर चिरायचंच काम चालू आहे. दादूपा माझ्याजवळ आला डांगर कापायला, त्याला वाटलं काकी नीट कापती का नाही, आहे ना दादू? खरं सांग, तुला तिथं करमत नव्हतं ना? हा हा मला माहिती आहे. कुठू
डी आरती करायची, आरती करायची तुला का रे भाऊ?
जय जय बाप्पा करायचं आहे, जय जय बाप्पा.
सुख करता दुःख करता करता न विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उद्देश दोराची.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठे शेंदुराची कंठी शोभे मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मान
दर्शन मात्रे मान स्मरणे
कसं वाहत आहे
स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय रत्नाकर रामेश्वर चरणी मस्तक ठेविले आरती तुकाराम
मात्रे मान कामना पुरती. जय देव जय रामेश्वर, चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा.
अलिन लोटांगण वंदीन चरणे अलिंगन आनंद.
घालीन लोटांगण
थोडे.
इकडं पहा ना,
ते पाहिलं त्याच्याकडे.
इकडं पहा ना, आमच्याकडं पहा ना.
पप्पा कुठे?
कानाला पप्पा हेल्मेट घाल, तो पाहतच नाही त्यांच्याकडं,
पाहिजे नाही रे ते इग्नोर मारून राहिलं ते.
देईन ते.
मी म्हटलं त्याची रिॲक्शन बघ.
घाबरतोय तो, पाहत नाही तुमच्याकडं.
का ना का ना का ना, कैसा है भाई तू, क्या चल रहा है भाई तेरा, क्या है ये, काय दिसतंय
हे बाय, हे बाय, कोण आहे बाय?
थोडे असे ठिकाण सुनी
हे, काय दिसतंय हे?
कोण आहे रे पप्पा?
चल.
तुम्ही हे काच खोला ना, वरती करा.
नेत्र जणू गंगा.
तो इकडं पाहिजे ते
लागेल हो.
दादू पप्पा कुठे?
काहीच नाही त्याला.
हॅलो,
कोण आहे रे, कोण आहे रे?
कैसे हो कान्हा? ए कान्हा, काय करतोय?
घाबरलं ते.
आपल्यासाठी येतंय तुफान.
त्याला कॅमेऱ्यात पाहिलं ते हसू गेलं.
सागर, संदेशपत्र स्टोर रूम मध्ये ठेवलं आहे.
कोण आहे,
वाचून वाचून
कोण आहे दादू?
कोण मी कान्हा
आपण लहानपणापासून ऐकलं असेल,
मामा दिसते का?
तिकडं तिकडं
शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. त्यानुसार काही युद्ध
चाल रे, चला
कान्हा.
शक्तीऐवजी युक्तीने जिंकता येऊ शकतात.
कानोड्या. अरे भाऊ.
तर आम्ही आलोय वरती खेळायला दादू सोबत, आणि उद्या दादूच्या काकांना जायचंय बाहेर. दादूचे काका एकटे एकटेच फिरायला चालले कुठेतरी, ते उद्या तुम्हाला कळेलच. इकडे बा मला घेऊन नाही चालले ते यावेळेस. ठीक आहे दादू, आपण पण जाऊ. काकाला न्यायचंच नाही आपण. हा.
जळू नका, बरोबरी करा. आज कोणतरी म्हणत होतं.
बराबरी करा दादू, आपल्याला मामाचीच जायची सांग काकाला.
ते बी जास्त दिवस.
हा, ते तरी 4च दिवस जाणार, आपण 10 दिवस जाणार मामाच्या घरी, हे ना? खरं सांग. हा, दादू सुद्धा हसलं पाहिलं ना? हा हा, त्यांना म्हणा जळू नका, बरोबर करा.
मी तर माझ्या माहेरीच आहे. जळू नका, बराबरी करा.
अहो तुम्ही कायमच आहे हो, आम्ही कधी मधी जातो ना.
हे आमचं बी घरी जेवढं तुमचं आहे तेवढं.
बाबो.
तुमचं आहे, तुम्ही जाशाल का तिथं राहशाल का 8 दिवस?
राहून दाखवा. आम्ही कसं तुमच्या घरी 8 दिवस राहतो.
आम्ही जेवढं सासरी राहतो तेवढं तुम्ही राहून दाखवा सांगता.
8 दिवस तर राहून दाखवा, नाही 2 दिवस.
2 दिवस जास्तीत जास्त.
याला म्हणत्या बराबरी करणं.
हा, जळू नका, बराबरी करा. का रे दादू, है ना?
एवढे पांघरून घेऊ नका, एवढे पांघरून घेऊ नका म्हणून.
<laughs>